नमस्कार मित्रांनो, दोन हजार चोवीस गुरुपौर्णिमा. स्वामी समर्थ म्हणतात, सद्गुरूंशी नेहमीच एकनिष्ठ असावे. जाणून घ्या बोधकथा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ म्हणजे दत्तात्रय दत्तगुरूंचे तिसरे अवतार मानले जातात. स्वामी समर्थ हे अनेकांचे गुरु होते. शेगावीचे गजानन महाराज, शिर्डीचे साईबाबा यांच्यासह वामनबुवा वामोरीकर, माटेबुवा, माणिकप्रभू महाराज, नरसिंह सरस्वती, जंगली महाराज, बीडकर महाराज यांसारखे शेकडो शिष्य स्वामी समर्थ महाराजांचे होते. स्वामींची शिकवण म्हणजे त्यांनी वेळोवेळी प्रत्यक्षात कथन केलेल्या सांकेतिक शब्दांचे तात्पर्य होय. आत्मसाक्षात्कार करून घेण्यास साधकाला एखाद्या सद्गुरूस शरण जाण्याची गरज आहे. अशा सद्गुरूंची भेट झाल्यावर साधकाने सद्गुरूंच्या स्वरूपाचे निरंतर चिंतन करावे, त्यांची आराधना करावी, त्यांच्या मुखातून निघणारे प्रत्येक अक्षर हे मंत्रस्वरूप मानून अंतःकरणाने ग्रहण करावे. परमप्राप्ती हे खरे ध्येय असल्याने उत्तरोत्तर आत्मोन्नती करून घेण्यासाठी प्रयत्नशील असावे, असे स्वामी सांगायचे. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशी कोट्यावधी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. कितीही प्रतिकूल परिस्थिती असली तरी स्वामी नामाने चिंता मिटतात, असे अनेक अनुभवही स्वामी भक्तांना आलेले आहेत. स्वामी समर्थ महाराजांचे उपदेश आणि शिकवण कालातीत असून ती समाजाला नेहमीच बोधप्रद ठरत असते. स्वामी समर्थ महाराजांनी सद्गुरूंशी नेहमी एकनिष्ठ असावे अशी शिकवण उपदेश स्वामींनी दिली, हे जाणून घ्या. एके दिवशी स्वामी भक्तांना एक गोष्ट सांगत असतात. एक माणूस होता, तो वाराप्रमाणे देवाची भक्ती करायचा. सोमवारी शिवांची, गुरुवारी दत्तांची, शुक्रवारी देवीची. एक दिवस तो पाण्यात पडला. एका देवाला बोलावले. तो येईपर्यंत दुसऱ्याचा धावा केला. दुसऱ्या देवाचा धावा ऐकून पहिला परतला. दुसरा येतो तोपर्यंत तिसऱ्याचा धावा केला. या प्रकारे या प्रकाराने एकही देव मदतीला आला नाही आणि त्या माणसाला जलसमाधी मिळाली. या गोष्टीचे तात्पर्य असे की माणसाने एकाच देवाची निस्सीम भक्ती करावी, असे स्वामी सांगतात. एकदा स्वामींचा शिष्य श्रीपाद प्रपंचातील अडचणींनी, समस्यांनी, त्रासांनी गांजलेला असतो. स्वामी भक्ती करूनही त्रास काही केल्या संपत नाही. म्हणून शेवटी तो ज्योतिषाकडे जातो. ज्योतिषी ग्रहांचा त्रास असल्याचे सांगतो आणि यावर उपाय म्हणून ग्रामदेवतेच्या पालखीचे दर्शन घेण्याचा सल्ला देतो. स्वामी नेमकी त्याच दिवसाची कार्यजबाबदारी श्रीपादवर सोपवतात. श्रीपाद स्वामींकडे पालखी दर्शनासाठी जाण्याची परवानगी मागतो, परंतु स्वामी चक्क नकार देतात. श्रीपादचे श्रीपादचे मन अत्यंत विचलित होते. पालखीच्या दिवशी स्वामी ध्यानावस्थेत आहेत असे समजून श्रीपाद आणि भुजंग सेवेकरी पालखी दर्शनासाठी गुपचूप पळ काढतात. पालखी दर्शनासाठी जाताना श्रीपाद रस्त्यात आपली मौल्यवान सुवर्णमुद्रिका भुजंगकडे सांभाळायला देतो. भुजंग ती हातात ठेवतो. पालखीवर फुलांचा वर्षाव करताना मुद्रिकाही भिरकावली जाते. ही बाब भुजंगाच्या लक्षात येत नाही. पालखी गेल्यावर मुद्रिका हातात नसल्याचे त्याच्या लक्षात येते. खूप शोध घेऊनही मुद्रिका मिळत नाही. स्वामी आज्ञेचे उल्लंघन झाले म्हणून हा प्रकार घडला असे मानून ते स्वामींना शरण जातात.
सर्वप्रथम स्वामी त्या दोघांची चांगली हजेरी घेतात. शेवटी स्वामींना दोघांची दया येते आणि मुद्रिका मिळेल, विश्वास ठेवा असे स्वामी सांगतात. ती मुद्रिका रस्त्यावर पडलेली एका व्यक्तीला सापडते. तो ती उचलणार इतक्यात दुसरा उचलतो. यावरून दोघांचे भांडण जुंपते. अखेरीस ते दोघे स्वामींकडे न्याय निवाड्यासाठी येतात. श्रीपादला त्याची मुद्रिका मिळते आणि भुजंग चिंतामुक्त होतो. स्वामी म्हणतात की अरे, गुरु असताना तू त्याच्यावर विश्वास ठेवला नाहीस. गेला तर गेला, गुरु आज्ञेचे उल्लंघन केलेत. अरे, गुरुचे ऐकत नाही आणि संकट आल्यावर गुरुकडे धावत येतात. शिष्याने गुरुशी कायम एकनिष्ठ असावे. गुरुवर नेहमी विश्वास ठेवावा. कितीही संकट आलं तरी त्याची कास सोडू नये. संकटे ही पूर्वकर्मामुळे येतात आणि त्यावेळेला जर गुरुची कास सोडली तर व्यक्तीच्या समस्येत आणखीनच भर पडते. गुरुकृपेमुळे संकटाला सामोरे जायची शक्ती मिळते. तसेच संकटातून लवकरात लवकर सुटका होण्याचे मार्ग मार्ग अधिक लवकर प्रशस्त होतात. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.